Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पुरुषांना मनमोकळेपणाने रडता येत नाही व पुरुषांना आपलं दुःख समोरच्याला सांगायला जमत नाही. पुरुष नेहमी स्वतःला वरून खूप कठोर भासवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण कुणी त्याच्या दुखऱ्या बाजूवर बोट ठेवून त्याच्या आतील जखमांना पुन्हा कोणीतरी ताजं केलेलं त्याला आवडत नसतं. पुरुष घरगुती कामांमध्ये बराच कंटाळा करताना दिसतो, पण त्यांचं मन किंवा त्यांचा मेंदू भविष्याच्या तरतुदी, मुलांचं भवितव्य, आर्थिक नियोजन, सोबत ऑफिसच्या कामाचा तणाव या सगळ्यात किती थकून जातो याची जाणीव फार कमी जणांना असते. कसं आहे, एक वेळ थकलेलं शरीर आराम करून पुन्हा नवीन जोमाने काम करण्यास सज्ज होऊ शकतं, पण थकलेलं मन आणि थकलेला मेंदू यांना वेळीच विश्रांती मिळाली नाही की सगळंच कामं हे रखडून जात असतात. बाईचा जन्म जसा इतरांचं सगळं करण्यात जातो असं म्हणतात, तसं पुरुषांचाही जन्म सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यातच जातो, हेही तितकंच खरं आहे. म्हणून अपेक्षांचं ओझं वाहणाऱ्या पुरुषाला त्यांचं ओझं हलकं करणारं कोणीतरी मिळालं की मग लांबचा पल्ला हा गाठता येतो. पुरुष हा कट्टर असतो असंही म्हणतात, पण प्रत्येक पुरुषात दडलेला त्या संवेदनशील पुरुषाला देखील जागतिक मेन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. कसं आहे, जागतिक वुमन्स डे असेल तर सर्वांच्या ह्या स्टेटसवर असतं की वुमन्स डे, पण कित्येक जणाला माहीत नसेल की आज जागतिक म्हणजे मेन्स डे आहे. तर त्याच्या ही शुभेच्छा देणं तितकंच महत्त्वाचं वाटलं म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.